पत्रिकेत जरी ग्रहस्थिती समान तरी श्रीराम झाले भगवान राम. नमस्कार, मी astroguru Dr Jyoti Joshi सर्व अभ्यासक व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपलं ज्योतिषशास्त्र खरंच किती महान आहे याची अनुभूती तुम्हाला आजच्या विषयातून प्राप्त होणार आहे. तो विषय म्हणजे प्रभू श्रीराम आणि रावणाची पत्रिका होय. पत्रिकेत अशी कोणती ग्रहस्थिती होती की राम हे प्रभू श्रीराम बनलेत आणि रावण हा राक्षसांचा महापराक्रमी राजा बनला, हे आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास तिला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पत्रिकेचा अभ्यास करीत असताना अनेक वेळेला सारख्या पत्रिका येतात. अर्थात प्रथम दर्शनी झालेला तो आपला गैरसमज असतो, कारण त्या पत्रिका सारख्या असतात किंवा सारख्या दिसतात, मात्र त्यांच्यात प्रचंड मोठी तफावत असते. जसं प्रत्येक मनुष्य वेगळा आहे, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखा असू शकत नाही, मग त्यांच्या पत्रिका सारख्या कशा असू शकतात? पत्रिकांचा अभ्यास करताना ही बाब अनेक वेळा लक्षात येते. त्यानुसार ही बाब श्रीराम आणि रावण यांच्या पत्रिकेचा अभ्यास करताना प्रामुख्याने लक्षात आली. श्रीराम आणि रावण यांची पत्रिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा दोघांच्या पत्रिकेत बरंच साम्य दिसून येतं. खूप लोक विनोदाने म्हणतात की राम आणि रावण यांची राशी एकच होती. खरं सांगायचं तर राशीच काय, त्यांच्या पत्रिकेतील अनेक ग्रहस्थिती एकच होती. असं असताना राम हे प्रभू श्रीराम झाले आणि रावण हा राक्षस देव रावण झाला. असं का झालं हा प्रश्न पडतोच. दोन पत्रिकांमध्ये साम्य किती असावं याचं एक खूप चांगलं उदाहरण म्हणजे राम आणि रावणाची पत्रिका होय. त्या दोघांची कर्क रास आहे. दोघांच्या लग्नस्थानात गुरुदेव विराजमान आहेत. दोघांच्या पत्रिकेत शनिदेव तूळ राशीचे आहेत. प्रभू श्रीरामाच्या पत्रिकेत रविदेव उच्चीचे तर रावणाच्या पत्रिकेत रविदेव स्वराशीचे आहेत. श्रीरामाच्या पत्रिकेत शुक्र उच्चीचा तर रावणाच्या पत्रिकेत शुक्र स्वराशीचा आहे. दोघांच्याही पत्रिकेत मंगळ ग्रह उच्चीचा म्हणजे मकर राशीचे आहे. पत्रिकांमध्ये एवढं साम्य असताना त्या दोघांच्या स्वभावात, त्यांच्या कर्तृत्वात, त्यांच्या चारित्र्यात एवढी मोठी तफावत का आली?
आपण नेहमीच म्हणतो जीवनात कर्म हे महत्त्वाचे असतात, त्यामुळे पत्रिकेतील कर्मस्थान महत्त्वाचं असतं. जसं मी आधीही सांगितलं की दोन पत्रिका प्रथम दर्शनी दिसायला जरी सारख्या दिसत असल्या तरी त्यांच्यात खूप मोठी तफावत असते. त्यानुसार श्रीराम आणि रावणाच्या पत्रिकेतील मोठा फरक म्हणजे प्रभू श्रीरामांची लग्न व चंद्ररास दोघंही कर्क आहेत, तर रावणाची लग्नरास सिंह आणि चंद्ररास कर्क आहे. हा सगळ्यात मोठा फरक म्हणता येईल. या फरकामुळे पत्रिकेतील सर्व भावेश बदलून गेले. ग्रह त्याच राशीत असले तरी त्या ग्रहांचं कारकत्व बदलून गेलं. त्यामुळे साहजिकच दोघांच्या आयुष्यात खूप मोठा फरक पडला. त्या पलीकडे जाऊन आपलं एक वाक्य असतं, भाग्य अधिक कर्म म्हणजे लाभ होय. हे देखील आपण वारंवार सांगत असतो. भाग्यानंतर कर्म महत्त्वाचे ठरतं. त्यानुसार जर आपण त्या पत्रिकेचा विचार केला तर रावणाच्या कर्मस्थानात शुक्र स्वराशीचा आहे, म्हणजे ऐश्वर, भोग यासारख्या गोष्टींना त्याने जीवनात प्राधान्य दिलं, त्यानुसार कर्म केलं. या उलट प्रभू श्रीरामाची पत्रिका पाहिली तर त्यांच्या कर्मस्थानात आत्माकारक रविदेव उच्चीचे आहेत, मंगळाच्या राशीत आहे. महत्वाची बाब म्हणजे मंगळाची त्यावर दृष्टी आहे, त्यामुळे श्रीरामाचे कर्म हे आत्म्याला धरून, कर्माला धरून, नैतिकतेला धरून उच्च कोटीचे कर्म झाले, तर रावणाचे कर्म हे शुक्राला अनुसरून झाले. या दोन गोष्टीमध्ये प्रचंड तफावत निर्माण झाली. कर्म बदललं म्हणून लाभ बदलला, लाभ बदलला म्हणून रामाचे प्रभू श्रीराम झालेत आणि रावणाचा राक्षस राजा रावण झाला. अर्थात प्रचंड साम्य असलेल्या पत्रिका तेवढ्या सारख्या असतीलच असं नाही, हे इथून लक्षात येतं. मोठ्या थाटामाटात राज्याभिषेकाची तयारी सुरू असताना अचानकपणे श्रीरामांना सांगण्यात आलं, तुम्हाला वनवासात जायचं आहे. त्यांनी ते तितक्याच सहजतेने स्वीकारलं. त्यानुसार पुढे राजा होणारा राम वनवासात गेला आणि तिकडून प्रभू श्रीराम म्हणून ते परत आले. रावण हा काही कमी नव्हता, तो ब्रह्मदेवाचा पणतू मानला जातो. त्याचे पिता ऋषी विश्रवा होते. रावणाची माता कैकसी ही राक्षस कुळातील होती. येथे दोन वेगवेगळ्या संस्कृतीचं मिश्रण असल्यामुळे रावण अधिक बलशाली झालेला होता. रावण दशग्रंथी ब्राह्मण होता. अनेक विद्यांमध्ये तो पारंगत होता. त्याच्याकडे धन, संपत्ती, संतती, ऐश्वर, समृद्धी अशी सगळी सुख हात जोडून उभी होती. तसंच तो महान शिवभक्त होता. शिवतांडव स्तोत्र म्हणजे रावण भक्तीचं एक धडधडीत प्रमाण आपण सांगू शकतो.
प्रभू श्रीराम आणि रावण हे दोघंही शिवभक्त होते, दोघंही महाज्ञानी होते. त्यांच्या पत्रिकेतील साम्य आपण बघितलंच. एक साक्षात विष्णुदेवाचा अवतार तर दुसरा महापराक्रमी राक्षस, हे असं का झालं? तर श्रीराम आणि रावणाच्या कुंडलीत ज्ञानाचे कारक गुरुदेव लग्न स्थानात विराजमान आहे. दोघांची कर्करास म्हणजे चंद्रदेव स्वराशीचे आहेत. पत्रिकेतील लग्नस्थान हे केंद्रस्थान व लग्नस्थानामध्ये गुरुदेव नेहमीच बलवान असतात. त्यामुळे प्रभू श्रीराम आणि रावण हे दोघेही महाज्ञानी व विद्वान होते. शनिदेव तूळ राशीत म्हणजे उच्चीचे, मंगळ ग्रह मकर राशीत उच्चीचा, त्यामुळे दोघंही तुल्यबल्य पराक्रमी होते. आता ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह पत्रिकेत बलवान असताना प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम झालेत आणि रावण राक्षसाचा राजा झाला. श्रीरामाच्या कुंडलीत केंद्रस्थानात विराजमान असलेले ग्रह पंचमहापुरुष योग निर्माण करीत आहे. गुरुदेवांपासून हंसराज योग, शनिदेवांपासून शशराज योग आणि मंगळ ग्रहापासून रुचक राजयोग तयार झालेला आहे. तर रावणाच्या कुंडलीत शुक्रापासून मालव्य राजयोग तयार झालेला आहे. श्रीरामाच्या पत्रिकेत चंद्र स्वराशीचा, गुरु, शुक्र, शनी व रवी हे उच्चीचे म्हणजे 5 ग्रह बलवान आहे. तर रावणाच्या पत्रिकेतही चंद्र, रवी, शुक्र, बुध हे स्वराशीचे, शनी, मंगळ उच्चीचे आहे. आता त्यांच्या पत्रिकेतील रहस्य आपण जाणून घेऊया. प्रभू श्रीरामाची कुंडली ही कर्क लग्नाची आहे. आपल्याला माहिती आहे की कर्क ही जलतत्वाची मातृहृदयी रास आहे. लग्न व चंद्र रास एकच असल्यामुळे लग्नेश्वर राशी स्वामी बलवान आहे. चंद्रासोबत उच्चीचे गुरुदेव विराजमान असल्यामुळे गजकेशरी राजयोग निर्माण झाला आहे. कर्क लग्नाला गुरुदेव षष्ठेश आणि भाग्येश येतात. चंद्र मनाचा कारक आणि गुरुदेव ज्ञानाचे कारक असल्यामुळे प्रभू श्रीराम सुसंस्कृत, न्यायप्रेमी, सत्यवादी, क्षमाशील आणि विद्वान होते. पत्रिकेतील उच्चीचा गुरु जीवन मूल्यांची प्रतिष्ठा राखण्यासाठी कोणताही त्याग करू शकतो. अध्यात्म योगात गुरु लग्न भावात उच्चीचा म्हणजे धर्म त्रिकोणाच्या स्थानात बलवान असल्याने स्त्री, राज्यसत्ता, संपत्ती यांचा मोह प्रभू श्रीरामांना कधीच नव्हता, म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटलं गेलं. धनेश रविदेव दशम स्थानात उच्चीचे, ज्यामुळे श्रीरामांना बालपणापासून पित्याचं प्रेम, सर्व सौख्य प्राप्त झाले.
तृतीय स्थानात म्हणजे कन्या राशीत राहू विराजमान असून बुधदेव लाभस्थानात विराजमान आहे. या पत्रिकेला बुध हा ग्रह तृतीयेश आणि व्ययेश आहे. पत्रिकेतील ही दोन्ही स्थानं प्रवासाची म्हणून ओळखली जातात. त्यामुळे प्रभू श्रीरामांना स्वजन्मभूमी सोडून जनकल्याणासाठी 14 वर्ष वनवासात राहावे लागले. सीतामातेला आणण्यासाठी श्रीलंकेला जावं लागलं. चतुर्थ स्थानात शनिदेव विराजमान आहे. त्याचवेळी चतुर्थेश शुक्रदेव भाग्यात मीन राशीत केतूसह विराजमान आहे. शुक्र हा पत्नीचा कारक असून तो पत्रिकेत उच्च असल्यामुळे माता सीतेशी त्यांचा विवाह झाला. मात्र केतू हा वैराग्याचा कारक आहे आणि तो भाग्यस्थानात विराजमान असल्यामुळे पत्नीचा वियोग देखील दाखवतो. त्यानंतर पंचमेश आणि दशमेश मंगळ ग्रह सप्तमात उच्चीचा असल्याने संतती गुणवान व प्रभू श्रीरामाचं कार्य आदर्शवत होतं. आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून शत्रूचा विचार केला जातो. इथे षष्ठेश गुरुदेव उच्चीचे, त्याच्यासोबत बुध व राहू लाभयोगात, केतू नवपंचम योगात असल्यामुळे श्रीराम हे स्वतः आदर्श शत्रू होते. प्रभू श्रीरामांनी शत्रूच्या मृत्यूनंतर वैर संपतं ही शिकवण आपल्याला दिली. सप्तमेश शनी उच्चीचा आहे, मात्र हा शनी विलंबाचा, विरहाचा कारक असल्याने त्यांना पत्नीचा विरह झाला. शनी हा अष्टमेशही आहे. या योगामुळे प्रभू श्रीरामांना दीर्घायुष्य लाभले. शनी सुखस्थानात व दशमावर दृष्टी यामुळे विश्वच माझं घर ही भावना दृढ होती. चतुर्थ व अष्टम ही मोक्ष त्रिकोणाची स्थान आहे. त्यामुळे हा शनी सर्व सुखांचा त्याग करून जनकल्याणासाठी कार्य करणाऱ्यांच्या देवता संत महंताच्या पत्रिकेत विराजमान आहे. त्यामुळे वनवास, पित्याचा मृत्यू, पत्नीचा वियोग, चतुर्थ हे मातेचं स्थान असल्यामुळे मातेचं वैधव्य पाहण्याचं दुःख एवढं असतानाही माता अहिल्याचा उद्धार, शबरीची भेट, वानरराज सुग्रीवला मदत, ऋषीमुनींचे असुरापासून रक्षण अशी अनेक कार्य त्यांनी केली. श्रीरामाच्या या सर्वच आदर्श वागण्यामुळे, त्यांच्या कर्तृत्वामुळे आजही आपण त्यांचा आदर्श जीवनाचा श्रद्धेने अभ्यास करतो. आता रावणाची पत्रिका. रावणाची पत्रिका पाहता ही सिंह लग्नाची असून कर्क राशीची पत्रिका आहे. लग्नेश रवी लग्नात स्वराशीचा, तसंच रवी हा ग्रहांचा राजा असल्यामुळे स्वभावात अहंकार, सत्ताधीश, मीच करेल ती पूर्व दिशा असा स्वभाव रावणाचा होता.
लग्नात गुरु महाराज असल्याने रावण महाविद्वान दशग्रंथी ब्राह्मण होता. हा गुरु पंचमेश व अष्टमेश आहे. पंचम स्थानावरून आपण विद्या संतती पाहतो, त्यामुळे संतती ही रावणाप्रमाणेच बलशाली होती. मात्र पंचमात राहू असल्याने संततीवर आसुरी संस्कार झाले. धनेश व लाभेश बुध स्वराशीचा असल्याने रावणाची बुद्धिमत्ता अत्यंत कुशाग्र होती. या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्याने सूर्यदेवता, नवग्रह यांना युद्धात हरवून स्वतःचं गुलाम करून ठेवलं होतं. तृतीय शुक्र दशमात स्वराशीचा असल्याने पराक्रम उत्तम आणि सर्व सौख्य त्याच्या पायाशी होते. पत्रिकेतील शुक्रावरून पत्नीचा विचार केला जातो. रावणाची पत्नी मंदोदरी ही पंचमहासतीमध्ये गणली जाते. इतक्या त्या महान होत्या. मंदोदरी रावणाला वेळोवेळी त्यांच्या चुकाची जाणीवही करून देणारी होती. मात्र शुक्र ग्रह सप्तमेश शनी व राहूच्या षडाष्टक योगात असल्याने रावणाची सुंदर पत्नी असताना त्यांना सीतामातेचं बलपूर्वक अपहरण केलं. चतुर्थेश व भाग्येश असलेला मंगळ ग्रह षष्ठ स्थानात उच्चीचा आहे. त्यामुळे रावण सर्व शत्रूंना पुरून उरला होता. चतुर्थ स्थानावरून मातेचा विचार केला जातो. कर्क राशीत चंद्र स्वराशीचा बलवान होतो. मात्र रावणाच्या पत्रिकेत चंद्र स्वराशीचा मात्र तो व्ययेश असून व्ययस्थानात विराजमान आहे. चंद्र हा मातेचा आणि मनाचा कारक मानला जातो. रावणाच्या मातेचा विचार करता त्या आसुरी कुळातील असल्याने रावणावर बालपणापासून संस्कार हे आसुरी होते. तसंच व्ययेश चंद्र राहूच्या षडाष्टक योगात, त्यामुळे स्त्रीचा आदर करणं ही बाब रावणाच्या स्वभावात नव्हती. तसंच याच चंद्राने म्हणजे मनाने रावणाचा घात केला. त्याने सीतामातेचं अपहरण करून जो अवमान केला त्यावरून राम रावण युद्ध झालं आणि त्यातच रावणाचा अंत झाला. यावरून रावणाच्या पत्रिकेत जरी ग्रह बलवान असले तरी स्त्रीचा अनादर, संपत्तीचा मोह अधिक असल्याने रावण हा आसुरी वृत्तीचं प्रतीक ठरत. अशा प्रकारे प्रभू श्रीराम आणि रावणाच्या पत्रिकेतील फरक समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशाच नवीन माहितीसह आपण नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास शेअर करा. तुम्ही देखील आम्हाला विविध विषय सांगू शकता की ज्या विषयांवर अभ्यास करून आम्ही आमचं मतप्रदर्शन करू, जेणेकरून सर्व माहिती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.